आजच्या काळात निस्वार्थी आणि कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या उक्तीप्रमाणे कार्य करणारी संस्था म्हणून नावारूपाला आलेली रेणुका सामाजिक आणि शैक्षणिक संस्था चन्नेकुप्पी. या संस्थेच्या माध्यमातून सौ रेखा आप्पासाहेब नाईक मॅडम यांचे कार्य दिवसरात्र अविरत सुरू आहे. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात अद्भुत आणि अद्वितीय काम करून आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जाणारी संस्था म्हणजे रेणुका सामाजिक व शैक्षणिक सेवा संस्था चन्नेकुप्पी. मॅडम आपल्या कार्यातून समाज प्रबोधन तर करतातच, तसेच अनेक कुटुंबांना आधार देखील दिला आहे. त्यांचे सुखाचे संसार सुरू आहेत. कुठलंही वेळेचं बंधन नसतं. 24 तास त्यांचं कार्य सुरू असतं. अनेकांच्या गुरुस्थानी आहेत. अनाथांची आई आणि शिष्यांच्या गुरुस्थानी आहेत. त्यांच्या या कार्याची दखल अनेक संस्थांनी घेतली असून अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. सौ रेखा नाईक मॅडम यांच्या कार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच सौ रेखा नाईक यांच्यातर्फे कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.